नको.
हाय नमस्कार आमच्या भाऊ बहिणींना.
अन्नाला नाही.
आणलं तर भाऊ बहिणींना आता आलोय आम्ही आजींच्या घरी.
चालत नाही, पिकले कच्चे आहेत ते.
हा
एक नाही पिकले अजून.
पिकले नाही ते, अगं दोनच पिकले असते आत्याना. तर आता त्यांच्यासाठी आणले ती फक्त केळं आणले होते, ती पण माझ्या आत्यानं दिलेली होती देशी केळं, तीच घेऊन आली मी. आता काय ह्यांच्यासाठी काही मी आणलं नाही, कारण की माझी पण आता जरा एवढी हे नाही. पण परत त्याला मी आवीन मी किंवा तुमचं दाजी येऊ, दोन्ही पण आज्यांकडं. तर जाता जाता आलोय. कशाचं काय भाऊ बहिणीनं भवानीनगरमध्ये पडली गाडी बंद.
भवानीनगर नाही, संसदमध्ये.
भवानीनगरच की संसार कुठलं जाऊ भवानीनगर संसारमध्ये बंद झालं आणि भवानीनगरमध्ये आपण गाडी नीट केली.
नको म्हणतात आहे अन्न.
नाही खात ते.
नको म्हणतात आहे.
खातच नाही.
तर आवे बसलाय.
खातो.
तर तुम्हाला सांगते ह्या दोघी आमच्यासाठी म्हणजे त्यांना मी सकाळी सांगितलं होतं की आई मी चालली म्हणलं आज घरी
धर पिकलेलं
घरी चालली म्हणलं, तर जाता जाता म्हणलं तुम्हाला भेटाय. तर ह्यांनी जास्त कमी स्वयंपाक केला होता आणि ह्या तुम्हाला सांगते जेवायसाठी हे आमच्यासाठी थांबतात, पण त्यांना म्हणलं थांबू नका, कारण की आम्हाला येतानाच म्हणलं उशीर होईल.
लय राहणं झालंय.
तर त्यांना जेवायला लावलं होतं. आता आपल्याबरोबर तुम्हाला सांगते बळ परत अजून जेवायला बसवलं, तर तिनं काय केलंय खायला. जेवल्याशिवाय काय ती कुठं पाठवत नाही. जेवल्याशिवाय घर मस्त असं दोड थोडं दे आई, तिला सांग थोडं दे, बस बस बस.
थोडं दे. बस आहे.
त्यांना जास्त ऐकायला येत नाही भावा बहिणींना, म्हणून मोठ्यानं बोलावं लागतं मला. त्यांना काय व्हिडिओमध्ये दाखवू शकत नाही मी, जास्त नको नको म्हणते ते. त्यामुळं आजी रडती भाऊ बहिणींनो आईसाठी. आता भरपूर आपण बी तिला समजून सांगितलं, समजून सांगतोय, त्यासाठीच मी पण आली होती. आता किती जरी रडलं किंवा पडलं किंवा काही जरी झालं तरी काय महागारी येणारी गोष्ट नाही, तेव्हा ती महागारी येणार आहे आपल्यासाठी. आता ह्या सगळ्या गोष्टी तर तुम्हाला सांगते अविनाश उलटं पुरेपूर त्याला एकटं महसूस होतं, एकटं जाणवतं. पण आपल्या कमी कर क्या गं त्यातलं.
धर. लय आहे होय.
हो का, दोडक्याचं कालवण आणि हे दिलंय. तुम्हाला पण घ्या वाढून, चला.
बाय ती डिस घे.
काय
भाकर खा म्हणते.
हे वय.
थोडी खा की आमच्या
आ खा किती घे बरं.
हे का?
नको राहू दे, नको म्हण.
बर तू घे, तू घे की.
खातो मी. नाही का
काय अगं म्हणजे आम्हाला मग राहू दे नका मला पण धर.
आ खा की.
खा
घे.
हा हा तुम्ही खाता असला तर मी खाते.
हे लय अंगाला आणि त्या खाकी ओलीस.
खा.
थोडं खा, थोडं
नगा नगा न कोरा बरंच खाकी.
आमच्या बर खा, आमच्या बर.
ती दे ती डिस र ती पालत घातलेलं. हा, दे इकडं
जेवण हे करत नाही बळबळ तुम्हाला सांगते जेवण करायला लागतंय. आईला बी असं तुम्हाला सांगते जात नव्हतं तर मी बळबळ जेवण घालायला लावायचे.
आणि इकडं दे दे दोन दे.
खवळून जेवण चारलेलं कधी पण चांगलं आहे तुम्हाला सांगते.
हा, ती दोन दे.
एक नाही खाल्लं की मग दुसरं बी खात नाही, असं होतो विषय.
उगाच येड्यावानी करत बस.
हा थोडं थोडं खा, आमच्या माझ्यासाठी खा थोडं थोडं. हा घेते. हा
थोडं खायचं लेकर आल्या तरी.
मटक्याची डाळ टाकून केलाय मस्त पैकी, तिला दोडका केलाय बरं का आहे ना. खाते आता आवे बी जेवतोय. आवे कसं काय हे काढ की तुझ्या डोक्याला गरम होतंय का ना? डोकं कसलं गरम झालंय त्याकडं.
गाणं लय टाकलं.
खा पोट भरून. तिला सांगितलं होतं यायचंय म्हणून, ती यायचं म्हणलं की तुम्हाला सांगते जास्त कमी, आणि ती असू किंवा नसून करून म्हणलं तरी घालत असते ती. असं असतं आईचं, उपाशी लावत नाही ती. या तुम्ही पण जेवण करायला. आता घरी जाऊन अजून बाजारला न्यायला जायचंय मला तर. लय वाईट आहे काय सांगायचं. कसं झालं दोडका?
चांगलं झालं.
एकच नंबर. म्हणतात ना आईच्या हाताची चव ही वेगळीच असते.
तांब्या देते.
बस बस आहे की पाणी.
नाही नाही मला खातो.
नशीबवाल्यालाच खायला भेटतं. आता तुम्हाला सांगते आपल्या आईचं तर जेवढं आपलं नशीब होतं एवढं आपलं खायला भेटलं भाऊ बहिणींना. शेवटचं शेवटचं तिच्या हातचं मी तुम्हाला सांगते, जत्राला आलते ना त्या टायमात तिचं चिकनचं कालवण तिने इतकं भारी केलं होतं ना, तेवढं शेवटचं मला खायला भेटलं तिच्या हाताचं.
नाही गरम होतंय.
काय कालवण केलं तर
चिकनचं
चिकनचं जत्रा टायमाला आहे ना, लय भारी करायचे कालवण.
लय भारी केलं.
लय भारी झालं. कवा वाईट बीट म्हणतो का?
<laughs>
मला नाही म्हणत.
तुझ्या बहिणीचं बी चांगलं, आईच्या हाताची चव.
म्हणजे चांगलं होतं ते.
कांदा ते पिशवीत आहे, पाच पाच पिशवीत. आणि तिथं नावा तिला सांगते, तुझ्यासाठी ठेवल्यात बारक
माझ्यासाठी बा, माझ्यासाठी आहे ना ठेवलं तर
काय ग?
कांदा.
आहे का?
हो का आईनं आता कधी पण आपल्या तुम्हाला सांगते भाऊ बहिणीनं आईची आठवण आली भेटायला जायचं म्हणलं यायचं आया ह्या दोन्हीकडे यायचं, आजींकडे भेटायचं. ह्या तसं आपली आई आहे, आईची आई आहे, आईची मावशी आहे, म्हणजे माझी आईच. तिनं पण लहानपणापासून आपल्याला प्रेम दिले.
काल म्हणजे चूर भाकर
बस
भाकर आहे,
उन्हाचा प्रवास करायचा आहे की इथं भाकरी भाकरी आहे की
वाटभर खा.
आता तिकडं नाही जायची वय.
कुठं
तिकडं
जाईन की मी, कुलूप लावून आली मी घराला,
नव जायची का नाही?
जाईन मी थोड्या दिवसांनी.
हो म्हणा.
हो
जाऊन येऊन.
हा
धर आरण आहे
नका तुम्हाला राहू दे.
अगं आहे की
आता काय सध्या
काय काय आहे?
तो काय वेळ मला न ग, तुला घे.
धर तू घे एवढं. हे धर मग थोडंच आहे.
अगं तुला घे की आता रोज.
नग बस मला का गाठून टाक भाकर चुर.
आजीचा जीव भाऊ बहिणीनं, माझी आईची आई आहे ना, तिचा काही जीव निघा नाही. ती म्हणते की तू तिकडं जाणार का नाही म्हणते, या लक्ष राहते सगळ्यांवर, जाऊन येत जा.
जायचं.
तर म्हणलं की इथे जाऊन कुलूप लावून आली. म्हणलं मी जाईन ना, आईचं घर उघडं ठेवीन, हे करेन. बरोबर आहे का नाही? जायचं यायचं होय ग आई. आपला कुणावरही राग रुसवा काहीच नाही होय. काय करायचं राग रुसवा धरून कुणावर सांग. पाणी पिऊनच नुसतं ढेबाळ तयार.
तुला नाही कालवण तुला.
पुरलं मला, पुरलं पुरलं. तुमचं दाजी बी घरी पोचल्या तर आवीचा मोबाईल त्यांच्यापाशी दिला होता, त्यांनी फोन केलता. पण आमचीच गाडी बंद पडल्यामुळं जरा आम्हाला हे झालं ना, टिबल जर असतं तर मग तर धिंगाणा झाला असता आपलं.
देवा नाही. वाट वाट बसला बसावं लागला असतं.
रडतच रडत बसावं लागलं असतं रस्त्याने.
वाटावर बसावं लागलं असतं डोकं पकडून.
सगळं ठेवलं का?
हा.
तो काय म्हणली का?
थांबला होता भाऊ बहिणीनं, आजीला मोठ्यानं बोलावं लागतं, तिला नाही येत ऐकू. तिचा जीवात जीव नाही तिच्या, म्हणे की मी जाते का नाही. आता काय करायचं सांगा तुम्ही.
नका हाय भाकरे, हाय भाकरी.
भाकर घे की.
हाय.
आईची भांडी कुंडी आहे ती अशीच कुठं बी पडली होती. ते ह्यांनी मी बघितलं ना, आईचा बी तुम्हाला सांगते अजिबात असं पडू देत नव्हतं काय. म्हणजे त्याची वरची जी भांडी आहेत ना सगळी वापरायची, ते सगळे मी पिंकीला म्हणजे काय असलेलं भांडे ते वरची वापरायचे सगळे. मग पिंकीला तवा बिवा काय असेल ते पिंकीला ठेवला सगळा. आणि ह्याची काय जी नवी भांडी बिंडी हे सगळे असं इकडे तिकडे पडलं होतं, मग सगळा पसारा आवारला म्या. कशाला तर वापरते म्हणलं भांडे आपल्याला घेता येतात का होय गाया? भाऊजाई म्हणलं वापरते म्हणलं आपल्याला घेता येतील का काय वरची भांडी ते म्हणलं वापर म्हणलं.
नाही नाही.
बाकीचे ते बाकीचा पसारा नीट नाटक आवरला म्या.
वापरू दे.
तर चला आता आपल्याला पुढं बी लय काम आहे. बघा तुम्ही खायला गेलाय मी दोडक्यात घालून केलाय ना.